Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. तुळजापूरशहरातील वाहतूक नियोजन,अतिक्रमणकाढणे, फेरीवाल्यांची जागा निश्चित करणे व इतर बाबीच्या अनुषंगाने दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता पोलीस स्टेशन तुळजापूर येथे पोलीस विभाग, महसूल विभाग, नगर परिषद तुळजापूर यांच्या संयुक्त विद्यमाने बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सदर बैठकीकरिता तुळजापूर शहरातील सर्व नागरिक, पुजारी, दुकानदार, व्यापारी, हॉटेल चालक, मालक, सर्व ऑटोरिक्षा चालक, संघटना पदाधिकारी, सर्व हॉकर्स, बांगडी विक्रेते, दोरे विक्रेते, फळ विक्रेते, संघटना पदाधिकारी तसेच सर्व राजकीय, सामाजिक, धार्मिक पक्ष संघटना पदाधिकारी, पत्रकार बांधव यांनी सर्वांनी सदर बैठकीकरिता हजर राहण्याचे पोलीस प्रशासन, महसूल विभाग व नगर परिषद तुळजापूर यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव, व्हॉइस राखी गायकवाड.
CO साहेब, सर, CO साहेब आणि DYSP साहेब आणि PI सुद्धा इथं असतील, तर मला त्यांना विनंती एवढीच करायची साहेब की तुम्ही शिस्त लावा, काय अडचण नाही. आम्ही रोज हातावरची पोटं असणारी आम्ही लोक आहेत. रोज काम केल्याशिवाय चूल आपली पेटत नाही, ते तेवढंच वास्तव आहे. आई तुळजाभवानीच्या नगरीत सगळ्यांची पोटं दररोज भरतात, कष्ट करतात म्हणून भरतात साहेब. फक्त माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की ही बैठक आहे, या बैठकीत आपण काय बोलावायचं भान पाहिजे. फक्त साहेब माझी विनंती एवढीच आहे की यानंतर तुम्ही उद्या शिस्त लावा, अर्जंटली उद्याच लावा, परंतु नगर परिषद आणि पोलिसांकडून साहेब आमचे काठीवाले असतील, दोरीवाले असतील, भाजीवाले असतील, बांगडीवाले असतील किंवा कुठलाही हातगाडावाला असेल साहेब, त्याचं साहित्य उचलून आणून त्याचं नुकसान फक्त करू नका. काय होतं साहेब, विषय नाही, मी रोज ह्या विषय बघतो. माझ्याकडे जेवढ्या तक्रारी येतात तेवढ्या मी विनंती केल्यानंतर नगर परिषदे हे साहित्य देते, DYSP साहेब, पोलीस साहेब पण देतात. परंतु साहेब मला काल माहीत झालं, एका काठीवरती माल केवढ्याचा असावा साहेब, 25-30 हजाराचा माल असतो साहेब. तुम्ही काठी उचलून पटकन त्याच्यामध्ये टाकता, अहो टाकल्यानंतर त्याचं काळीज काय म्हणत असेल याचाही विचार करा साहेब. तुम्ही शिस्त लावा, आम्ही शिस्तीत राहायला तयार आहे साहेब. फक्त तुम्ही ते माल उचलत असताना त्याच्यासोबत त्याला आणा, बाबा तुझा माल घेऊन तिथं थांब, त्याला दंड फाडायचा त्याच्या समोर फाडा आणि त्याचा माल त्याच्या ताब्यात द्या साहेब. त्याचा भाजीचा माल असेल, त्याचा काठीचा कशाचाही असू द्या, तुम्ही शिस्त लावण्याबद्दल आम्हाला कायद्याचा आम्ही आदर करणारी माणसं आहेत. फक्त एवढं करत असताना काय होतं साहेब, नगर परिषद असेल, आपलीच नगर परिषद आहे, पोलीस प्रशासन आपलंच आहे, फक्त शिस्त लावत असताना आपल्या खालचे कर्मचारी साहेब तुम्ही तसे आदेश देत नाही, परंतु खालचे कर्मचारी साहेब त्यांना आणत असताना जसं काही ते गुन्हेगार आहेत त्या पद्धतीने त्यांना उचलून त्यांचा माल आणायचा, हे साहेब फक्त होऊ नये ही माझी हात जोडून विनंती आहे. तुम्ही त्यांना त्यांच्या सहज त्यांच्या सहज साहेब त्यांना इथं घेऊन या नगर परिषदमध्ये 2 तास थांबतील. त्यांच्या भाजीच्या मालापाशी, त्यांच्या बांगडीपाशी त्यांना थांबवा. काय 100-200 तुम्हाला दंड करायचं करा आणि पटकन त्याला सोडून द्यायचं. माझं फक्त या बैठकीच्या निमित्ताने एवढीच विनंती आहे. याच्यानंतर आपण ही काळजी घ्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
त्या तुम्ही अडचणी सांगितल्या पाहिजे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला उपाय काय करता आला पाहिजे हे बघितलं पाहिजे. आता कसं आहे की प्रत्येक घटकाची काहीतरी मागणी असणार आहे, त्या मागणीला काही जणांचा विरोध असणार आहे, तर सगळ्यांचं सगळं ऐकून त्याच्यावरती आपल्याला काय उपाय काढता येईल यासाठी हे आम्ही ऐकून घेण्यासाठी गेले. या ठिकाणी कोणत्याही कलेक्टर साहेबांबद्दल किंवा कोणाबद्दलही वाकडं आम्ही ऐकून घेणार नाही, ते स्पष्टपणे मी तुम्हाला सांगतो. ही मीटिंग याच्यासाठी प्रशासनातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना किंवा कोणत्याही राजकीय या बाबतीमध्ये चर्चा करण्यासाठी नाहीये. इथं तुमची जी समस्या आहे ती तुम्ही सांगितली पाहिजे, त्याच्यावर उपाय काय हे तुम्ही सांगितलं पाहिजे. कधी कधी सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या होतील अशा पण नाहीये. तुम्ही काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे की आपण आपलं जे शहर आहे या शहराची लोकसंख्या वाढती आहे, आपल्या शहरामध्ये येणाऱ्या भाविक वर्गाची जी संख्या आहे ती वाढती आहे. आता मी मागच्या वर्षाचा आपला जो काही डेटा आहे तो बघितला होता, माहिती बघितली होती. आपल्या मंदिरामध्ये दरवर्षी किती एका दिवशी किती लोक येतात दर्शनासाठी, तर आपल्या मंदिरात एक मशीन लावलेलं आहे की जिथं फक्त मंदिरात देवीचं दर्शन घेण्याच्या अंतर्गत जी माहिती आहे तिथं किती लोक येतात. तर आपल्या इथं कमीत कमी दिवसाला कमीत गर्दीचा दिवस नसला तरी 15,000 लोक मंदिरात देवीचं दर्शन घ्यायला येतात, आतमध्ये येतात, बाहेर नाही बरं का, आतमध्ये. त्याच्या व्यतिरिक्त काही जण जे आहेत काही त्या मशीनमध्ये येत नसतील, ती संख्या बघून म्हणजे 20,000 लोक दररोज आपले जाईल. आणि त्याच्यानंतर ही संख्या शुक्रवार असेल, मंगळवार असेल, शनिवार असेल, रविवार असेल, सुट्टीचे दिवस असेल, याच्यामध्ये ती संख्या जवळजवळ 50,000 लोकांपर्यंत जाते. कितीपर्यंत जाऊ राहिली? 50,000. आता आपल्याकडे आणि त्याचबरोबर ती आता आपल्याकडे जे हायवे झाले त्याच्यामुळे ती आपण बघताय तुम्ही की गेल्या वर्ष 2 वर्षामध्ये संख्या वाढली, गाड्यांची संख्या पण वाढली. आता आपल्याकडे लवकरच इथं आपल्या रेल्वे स्टेशनचं काम चालू आहे. रेल्वे स्टेशन एकदा झालं की त्याची पण भाविक संख्या आपली वाढणार आहे आणि सगळ्या मार्गाने ती वाढणार आहे. मग अशा वेळेस आपल्याकडे जी काही एवढे सगळे लोक येतात तर हे सगळ्या लोकांना जाण्यासाठी येण्यासाठी मार्ग पाहिजे, त्यांचं दर्शन व्यवस्थित झालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलीस प्रशासन असेल किंवा इथं वरिष्ठ अधिकारी कोणते असेल काय असेल, कोणीही तुमच्या कोणाचाही व्यवसाय बुडावा, त्याचं नुकसान व्हावं याच्या मताचं नाही, अजिबात नाही. कोणाचंही नुकसान करून काय काय आमचा वैयक्तिक फायदा काय होणार कोणाच नाही याच्यामध्ये. सगळ्यांचा दृष्टिकोन हा आहे की आपल्या शहरातली जी व्यवस्था काही ठिकाणी काही लोकांनी चुकीचं काम हे केलेलं त्यांचं त्याला स्ट्रीमलाईन केलं पाहिजे, रस्ते आपले मेंटेन झाले पाहिजे, लोक भाविक गेले पाहिजे, कोणाचे ॲम्ब्युलन्स गेले पाहिजे, सगळ्या रहदारीवाले आहेत किंवा हातगाडीवाले आहेत, बांगडेवाले आहेत, सगळ्यांना बसायला एका ठिकाणी व्यवस्थित जागा दिली पाहिजे. त्याच्यानंतर रिक्षावाले आहेत, रिक्षावाल्यांसाठी विशिष्ट आपले पॉईंट ठरले पाहिजे. ज्या ठिकाणी आपल्याकडे सीसीटीव्ही नाही तिथे सीसीटीव्ही लागले पाहिजे. ज्या ठिकाणी खरंच अतिक्रमण झाले आणि ज्याच्यामुळे फुटपाथ आपले अडकले किंवा काय आले, ज्याच्यामुळे भाविकांना जायला यायला रस्त्यावर बसता येत नाही, कोणी फेरीवाले असेल त्यांना रस्त्याच्या कडेला थांबता येतं, त्यांना फार रस्त्यावर थांबावं लागतंय, रस्त्याच्या पलीकडे परत म्हणजे एकाने अतिक्रमण केलं का तो फुटपाथवर अतिक्रमण टाकतोय, त्याच्या पुढे ते खुर्च्या टाकतोय, त्याच्या पुढे लोकांच्या गाड्या लागतात, रस्ता जात नाहीये.
आणि हे रस्ता राहिला नाही का सगळ्या ठिकाणी अडचणी होऊन सगळं चोक होतंय. आणि त्याच्या परिणाम स्वरूप होतंय काय की जे लोक पटापटा बाहेर जायला पाहिजे आणि आपलं शहरामध्ये हे ती जागा आपल्या राहत नाही. त्यामुळे कोणतीही व्यवस्था लागत झाली तर सगळ्यांनी तुमच्या समस्या नक्की मांडा. त्याला काही जणांचा विरोध असेल, कोणाच्या त्यांच्या वेगवेगळी समस्या असेल, तुम्ही पुढे बसले तर मागच्यांच्या काही समस्या असेल, तर मग सगळ्यांचं ऐकून घेऊ द्या. ऐकून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये काय उपाय आहे हे तुम्ही पण आम्हाला सांगा. त्यामुळे सगळे मिळून सगळ्यांची चर्चा करून आपण हे काय असं नाही की आज पहिली बैठक घेतली म्हणजे याच्यामध्ये सगळे निर्णय फायनल झाला आहे. हा असा नाही की आज बैठक घेतली म्हणजे याच्यामध्ये आज झालं सगळं एकदम शेवटच्या टोकाचा निर्णय आहे. जे काही गोष्टी आहे प्रॅक्टिकली स्टेप बाय स्टेप आपल्याला करावं लागतात. आणि स्टेप बाय स्टेप आपण केलं का त्याच्यामध्ये आपल्याला एखादी गोष्ट करून बघितलं त्याच्यातली अडचण काय ती वाटली की नाही ही उपयोगाची नाही तर ती आपल्याला परत काढून टाकता येऊ शकते. आपल्याला उपयोगाची वाटली तिच्यात सुधारणा करता येऊ शकते किंवा जी आहे तिच्यात काही आपल्याला वाटलं की थोडं आपल्याला सुधारणा करायचं ते करता येऊ शकतं. त्यामुळे कोणतीही गोष्ट, कोणताही मार्ग हा आपण आज निर्णय घेतला की हे झालं म्हणजे की फायनल नाही, तुम्ही समजून घ्या. आणि ह्या गोष्टीतून तुम्हाला मार्ग काढायचे, तुम्हाला सांगायचे, तुमचाच बसायचं तिथे व्यवसायासाठी, आमच्या कोणी बसणार नाही, परंतु तुम्हाला पण बसता आलं पाहिजे, बाकीचे मागचे लोक त्यांनाही त्रास नाही झाला पाहिजे, भाविकाला त्रास नाही झाला पाहिजे, शहरातले जे emergency services, fire brigade, ambulance काय असेल यांनाही झालं पाहिजे, शहरात टू व्हीलरसाठी पार्किंगसाठी व्यवस्थित जागा पाहिजे, फोर व्हीलर व्यवस्थित जागा लागली पाहिजे. आता एकाने सांगितलं फक्त याच मार्गाने येत असेल, शहराच्या चारी बाजूने लोकांना जसं भाविकांना येता येईल असं आपण बघितलं पाहिजे, जेणेकरून सगळ्यांचं सगळ्या मार्गावरती असेल. बदल हा समाजाचा, निसर्गाचा नियम आहे. काय एक गोष्ट जी तशी आहे तशीच कायमस्वरूपी राहणार नाहीये. आज आपण बघता मंदिरचा विकास आराखडा पण होतोय, त्याच्यातून सुद्धा उद्याच्याला डेव्हलपमेंट होणार आहे. थोडासा त्रास सगळ्यांना होणार आहे, मी म्हणत नाही की होणार नाही, सगळ्यांना होणार आहे. परंतु आता सगळ्यांचं एक आहे, प्रत्येकाने एक एक आपल्या आता रिक्षावाले बोलू द्या, बांगड्यावाले बोलू द्या, त्याच्यानंतर कोण अजून बाकी छोटे व्यापारी त्यांना बोलू द्या, मोठे व्यापारी असतील त्यांना बोलू द्या, सगळ्यांचं ऐकून घ्या, सगळ्यांचे प्रश्न आहे. आल्यानंतर याच्यावरती चर्चा होईल, सगळ्यांचे तुमच्या गावातले सगळे लोक वरिष्ठ मंडळी इथं बसलेले आहेत, आम्ही एकटे निर्णय घेणार नाही ना, हे पण बसलेले आहेत, यांना माहिती आहे की त्यांचा तुमच्याशी दररोज उठणं बसणं आहे, त्यांच्या समस्या तुम्ही त्यांनाच मांडणार आहात. त्यामुळे प्रशासन, तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घ्यायचा आहे आणि तो एका मीटिंगमध्ये होणार नाही. हे स्टेप बाय स्टेप गोष्टी होते, त्यामुळे सगळ्यांनी भावना ठीक आहे, परंतु पहिल्यांदा सर्वांनी आपापले प्रश्न सांगा, त्याच्यावरती तुम्हाला काय उपाय सुचतोय तेही सांगा. आणि फक्त माझी सर्वांची एक इच्छा आहे की याच्यामध्ये कोणत्याही राजकीय किंवा कोणत्याही प्रकारच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवरती कोणी बोलायचं नाही. असं केलं तर मी काय ते खपवून घेणार नाही, हे अजिबात चालणार नाही. कोणत्या कोणाचाही कलेक्टर साहेबबद्दल बोलणं असं असेल तर आमच्या समोर जर तुम्ही जर असं त्यांच्यावर चुकीचं बोलत असाल तर मग आम्ही ऍक्शन घेऊ काय, हे असं चालणार नाही. कोणत्याही परत माझी सगळ्यांना स्ट्रिक्ट वॉर्निंग याबाबत, आपल्या समस्या मांडणं, त्याच्यातून उपाय काढणं हा आपलं प्रोविजन आहे. ज्याचं ज्याचं राहिलं असेल त्यांनी एकदा मांडा, त्याच्यानंतर आपण त्याच्यावर चर्चा करू.
85,000 खर्च झाला, ही खरं आहे. त्यांना पार्ट्यांमुळे ती महिला पडली आणि तिला 85,000 रुपये खर्च झाला. सगळ्यांनी पट्टी गोळा करून तिचा दवाखाना केला. ही काय तुम्ही लावलं? ही काय चोरामाऱ्या करत नाही. ते तुळजापूरचे वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या करून खाणारे लोक आहेत. मला एवढंच सांगायचंय.
हे आमच्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.